हे बॅलेट युनिट, बॅलेट युनिटचं व्हीव्हीपॅटचं कंट्रोल युनिटला जोडायचं. एक नंबर कंट्रोल युनिटची जी पिन आहे ती व्हीव्हीपॅटला जोडायची. त्या 2 नंबर व्हीव्हीपॅट आणि बाजूला 3 नंबर व्हीव्हीपॅट असेल. 2 नंबर व्हीव्हीपॅटचं इथं 1 नंबर कंट्रोल युनिटला जोडायचं, इथं जोडून घ्यायचं. हे 3 नंबरचं हे 2 नंबरला जोडून घ्यायचं. हा, त्याचे नंबर बघून घ्यायचे. 1 इथं 2 असेल आणि बाजूला 3 असेल. त्याच्यानंतर
हे सगळी जोडाजोडी बंद अवस्थेत करायचं.
हा, सगळं बंद अवस्थेत करायचं.
हा, बंद अवस्थेत ओके.
हे टोटल करून दाखवायचे पोलिंग एजंटला. हा.
सर, ज्या प्रशासनाकडून जे टपाल असो किंवा इतर मतदानाच्या प्रक्रिया आहेत, हे आज प्रशिक्षण देण्यात आलं, त्याला कशा प्रकारे परिसर आणि काय सांगा?
15 लोकसभा हिंगोली मतदारसंघांतर्गत 84 हदगाव विधानसभा मतदारसंघाचे जे मतदान अधिकारी, कर्मचारी, मतदान केंद्राध्यक्ष आहेत त्यांचं दुसरं प्रशिक्षण आज आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. यासोबतच हे जे मतदान केंद्रावर काम करणारे केंद्राध्यक्ष किंवा मतदान अधिकारी आहेत यांनी पहिल्या प्रशिक्षणाला त्यांचं मतदान होण्यासाठी टपाली मतदानासाठी किंवा EDC निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र मिळण्यासाठी जे अर्ज केलेले होते, तर त्या त्या अर्जानुसार त्यांचं मतदान करून घेण्यासाठी आज आम्ही इथं टपाली मतदान कक्ष उभा केलेला आहे. या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील इतर जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्या 6 विधानसभा मतदारसंघाच्या टीम येथे पोहोचलेल्या आहेत आणि त्या त्या विधानसभा मतदारसंघाच्या कक्षामध्ये जाऊन सदर मतदान अधिकारी कर्मचारी हे त्या त्या ठिकाणचं टपाली मतदान नोंद करत आहे.